तर मित्रांनो, आता आम्ही दोघा पण तयार झालो मस्तपैकी, नऊवारी साडी नेसला. तर आपला राम मंदिर तयार झाला.
झाली तयारी.
येस.
श्री गणेशाय नमः. श्री विश्वस्मै नमः. विष्णवे नमः.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचा पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज तारीख असा 29 ऑगस्ट आणि आज असा आमच्याकडे सत्यनारायणाची महापूजा. तर सकाळपासून पावसान लावल्या ना, पूर्ण पाऊस पडता रात्रभर. आणि आता आम्ही चाललो तुळशी काढूसाठी, मी आणि माझा मुंबईचा भाऊ चेतन. तर तुळशी काढूची आहोत, त्याच्यानंतर पाऊस बघूया, कमी असलो तर बाहेर जाऊचा, भटजी काकांका घेऊन येऊचा दुपारी. दुपारनंतर पूजा असा. आणि आजच्या दिवसभरात काय काय होता तुमका बघू गावतला. मी आणि आरुश्री पूजेक बसतलो. तर बघूया पाऊस जोरच करता कितपर्यंत राहता बघूया. चला पटापट व्हिडिओ सुरुवात करूया. तर ह्या असा बेलाचा झाड किती मोठा असा बघा, ब्राह्मणदेव मंदिराच्या बाजूकच असा आमच्या. आणि पाऊस कंटिन्यू पडता, जर फूग गेली ना तर रस्तो बंद होतलो, त्यामुळे फूग येता नाही. आणि तिकडे तो बघा नितेश असा नारळ जमा करू गेलो. तर हैसर थोडेसे तुळशी गावले आपल्याक, बरेचसे लागतले, 1000 तुळशी लागतले. आणि बेल हा ना त्याची पाना किडीनी खाल्यानी येत, त्याच्यामुळे बेल नाही काढलं होय आपण. आपण बेल काढूसाठी आता वरच्या साईडला जातलो तिकडे. आणि तुळशी पण बरेचसे जमा करूचे लागतले अजून. हे माका वाटतं 101 झाले, 1000 तुळशी लागतात. तर मित्रांनो, एवढं बेल काढलं ह्यो बघा, आणि तिकडे तुळशी असत. गेल्यापासून जो काय पाऊस होतो मोबाईल बाहेर काढूकच देऊक नाही. तर आता आम्ही लव केळीचे करांडे नेऊसाठी पूजेसाठी. हा हे बघा केवढे मोठे आहेत, अजून आहेत.
कोण असते चांगले कोवळे तुम्ही पण
ओके, आणि 4 केळी पण होत आपल्या.
पण बापा चार लागते ना ते.
हो
हा ते बघ
ओके चला.
एका लेवलला ते मग कापून घेऊन जा. ऐकलं?
हा चौरंगाच्या चारव बाजून बांधासाठी आपल्या 4 केळी लागतील. हे बरोबर आहेत मापात. ती का ती मोठी आहे. ही फक्त व्यवस्थित खालचून कट कर. amol Sawant vlogs. ती एक कर, ती पुढची एक कर, ही पण बरी आहे. तर 4 केळीचे मोनगे घेतलं आणि पावसान परत सुरुवात केली ना, आता परत पळत जाऊ भया.
शेरूड कोणचा इला वैग्याचा? ए ए पाटी चल, पाटी चल, पाटी चल, पावशिलो. तर मखर बांधणारी टीम इली.
कोयतो.
<laughs> अशोक, राज, सतू काका आणि हे नितेश, संकेत.
ते वायफाय वर इले ते बघा.
<laughs>
वायपर नाही उकाने देऊ तिला.
आणि इकडे उखाणा शोधता.
कोयतो.
हा काय गो?
हा, आणि कोयतो काय हो?
कोयतो दादा तो कथे असलो.
नवरी स्पेशल उखाणा अशी पाठ करून वहिनी रांगोळी काढता.
ऑरेंज कलरचा.
आणि आता बघूया कुठचो मकर बांधतात तो. हे काय ठरला खयचो
तोच तो फोटो मगासचा.
हा, फोटो मोबाईलात
मग
मगासचा फोटो ना?
आहे. फोटो
मोबाईल आता नंतर
बेस तयार करा
मोबाईलात आहे,
दाखवतो,
बेस.
नंतर दाखवू.
सरप्राईज.
सरप्राईज.
आणि मोठी केळी सोलायला घ्या, लावायचे तिला
टायटॅनिक बनवतास माका वाटला.
नाही नाही, टायटॅनिक नाही.
टायटिंग बनवायचे. आणि नीट कर.
पाय पाय झाला ढवळून.
मारतोय आणि कुठे इकडे तिकडे बघतोय.
<laughs>
अरे बघू नको, बरोबर भेटला का? पण ती बरोबर भेटलीच नाही.
वेळ लागतो. आता वाजले दुपारचे 11:45 वाजून गेल्यात.
मग सांग मला, हे अशी माणसं नाही, हे याची माणसं.
आता बघूया किती वेळ लागतो आपल्याक. पूजा दुपार नंतर असा 3-4 पर्यंत येतील भटजी काका. बघूया आता.
जरा फोटो दाखव.
ते उखाणी दाखवता एक एक.
पुढं हे निलेश, पुढे दाखवतो.
मखराचं काम सुरू झाला.
कमी आहे तो पण.
आणि
पाऊस हा.
पाती घेऊन येतोय.
थांबा ना, 2 मिनिटं थांबा ना.
<laughs> काय चालला?
नको.
नको, सबूत देणारे असत ना.
सबूत गवा.
सबूत नको.
बघा ना, देत नाही होत.
तर ना सिद्धेश येणार होतो, मिस्टर स्टॉर्म.
आणि आमचं लग्न झालेलं ना ते म्हणजे हॉलवरसून आम्ही हय गेलेलो आणि त्या तुळशीच्या इथे ना आम्ही पूजा करत होतो.
तेव्हा बोललेलो
तेही हे ना पूजा झाल्याच्या नंतर म्हणजे मध्य मध्य ह्याच्यात दिलेले, अर्धी पूजा झाल्यावरती, आणि बोललेले का अमल्या माका तुझ्या
लग्नाक येऊक नाही जमला.
अरे आणू नको काहीतरी.
लग्नाक येऊक नाही जमला, खंयतरी गेलेले ना, खंय गेलेले, हा खंयतरी गेलेलं
काहीतरी चांगलं ना काहीतरी.
सुरी टाकून
तर मी सत्यनारायणाच्या पूजे घेतलंय आणि मी मकर बांधतलय, ही
अजून काटे लागणार आणि बारीक
हम्म.
वाली शर्ट तुमका पाठवतोय अशी म्हणजे पुढे दाखवतोय.
नाही ना काका, हाडलंय ना हे काय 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 आहे?
तर ना
ते जाडे झाले रे.
हा.
एवढी आश्वासनं देऊन ठेवलंय.
भेट ना, ते भेट ना.
मी म्हटलं हेंका कोणाक सांगितलंय की नाही, आम्ही म्हटलं
सगळ्यांका दिले.
दे तो कोयता दे.
सांगितलेलं असा, म्हणजे ते सांगून गेले आता आमका म्हटला.
दिलाय रे मी हा घेऊन पाठी.
आणि आता अचानक बोलवता लागला हे दादा काकांका.
हम्म.
तर उकाटची फुकटची आश्वासनं दिल्याने आमका आता काय करणार, काय बोलणार आता, ता सांगा.
आता फोन केलेल्यान की मी ओरोसला असय, तर पाऊस खूप हा, तर माका नाही जमत येऊक.
ओरसला असोय
<laughs>
खोटारडी आश्वासनं देतात.
असं दे, नेक्स्ट टाइमला ये.
नेक्स्ट टायमिंगला परत पूजा घालूची लागतली हा ते.
हम्म हम्म.
त्याच्यासाठी काय तुम्ही काय हो काय शूट करताय?
दाखवतो मला.
स्नॅप टाकता काहीतरी. <laughs> चला बघूया आता कसं मकर बनवतात तो.
म्हणजे वरती पण आणि खाली पण दोन्ही साईडला करूया. हा.
Work in progress.
अनिकेत पण इलो आता आणि आमका ह्या काम दिलेला डिझाईन. आणि तुका सोपा आणूचा
सोपा. बाहेरची गावाची आईच्या गावात मेहनत पाणी.
बाहेरची कामं. आणि बाकीचे गेले आहेत <laughs> मेहनत पाणी मेवरे लाईट गेली.
लाईट गेली. लाईट लाव मोठी, आपली लाईट लाव.
आता युद्ध पातळीवर काम सुरू झाला, बऱ्यापैकी कंप्लीट झाला. आता फक्त मधलो भाग करूचो आणि पुढचे पावंडे. बरेच जण इले आहेत आता. अशोक, राजू दादा, इकडे पिको काका असा काहीतरी बनवता.
एक बांधा खोय आता, बांधा खोय तिथे एक याच्यातलं एक काढून ठेवा.
तोरण सोडू काय ना यार,
तोरा ना प्रताप पण इलो आता.
काय करू असं?
3 वाजाक 5 मिनिटं असत, 5-7 मिनिटं. मगाशी 12 वाजाक 5 मिनिटं होती. किती वेळ लागलो बघा. तर आपला राम मंदिर तयार झाला.
कोयता दे मला, कोयता.
कोयतो कोणाकडे आहे?
बरोबर ना?
सतू काकांनी आणि संकेतने सुरुवातीपासून सुरुवात केलं ना, अजूनपर्यंत असत.
माका टाचणी दे.
वाजलेत आता 3:30.
असं म्हणजे
12 5 मिनिटं असताना सुरुवात केलं नाही.
करणार ना ते.
किती वाजलेत बघा आता.
जरा हातून घे, घे हातून घे.
एक नंबर झालो मकर.
तो बाहेर नेलेला बाबू नाही तर नारळ मिळतो.
अगदी हवेवर राहतो लगेच.
तर वाजले संध्याकाळचे 4 आणि आता आपलो मकर पूर्ण रेडी झालो हा. तर 1 2, अजून कोण जेवला नाही? तू 3, तू जेवला? अनिकेत पण नाही जेवला.
अनिकेत पण नाही. नाही रे बाबा, नाही जेवलो बाबा.
आणि अशोक जेवला? अशोक नंतर येलो.
अशोक जेवून येलो आज बाबा.
इलो
तर सतू काका, संकेत, राज आणि अनिकेत जेवलेच नाहीत.
जेवलो आज. बरोबर
आमच्या बरोबर उपवास पकडले नाही. <laughs> या दोघांची पण नावं अनिकेत अनिकेत असत. एका आम्ही राज बोलतो, एका काय टोपण नाव नाही तसं, काय बोलतात रे?
अनु.
अनु.
नको रे.
अनु अनु
नको नको रे. पिको काका पण मदत करता. ते हे बनवता काय लाल लाल.
ह्याचा आधी घे.
फेमस कर त्यांना.
<laughs> शेवटचो टचअप रवलो गुलाबीला.
काय लावलं? काय लावलं? टचअप झाल्याच्या नंतर फायनल लुक बघा.
फायनल लुक. अजून माका तयारी करूची आहे. आरुश्री गेला तयारी करू. तर एक नंबर झालो हा मकर. बघा कळस पण लावले
पट्टी आता ह्या नाही त्याका ह्या लागतं डायरेक्ट पट्टी
कळस बघा भारी.
व्हाईट वाली ती ना दुसरे छोटे पट्टे येतात त्याका ह्या लागतं पुढे काय म्हणते अडॅप्टर सारखं बाकी छोटा येतात ता लावला
आणि मस्तपैकी आता हे काय गोंड्याचे काय बोलतात ते काय
हा काय
ता नाही ना तिकडे आमच्या ते लावलेले आहेत तिथे.
गोंड्याचे पाकळे लावले नी. सतू काकांनी खूप मेहनत घेतली. संकेत पण सुरुवातीपासून असा आणि ह्यांनी पण घेतले नाही बरीच.
संकेत आता जेवलो नाही, आज उपवास पकडला ना.
हे कोणच जेवले नाही होत. 1 2 3 4 लय मेहनत घेतली नी.
सदू काका हो होय.
तर एक नंबर झालो मकर.
तर मित्रांनो, आता आम्ही दोघा पण तयार झालो मस्तपैकी आणि या नऊवारी नेसला आज. तर कसा दिसता नक्की सांगा आणि मी पण कसं दिसतंय नक्की सांगा. तर आता थोड्याच वेळात पूजा सुरू होईल आणि त्याच्यानंतर कोणतरी व्हिडिओ सुरू करतलो हा. तर मोबाईल माझ्याकडे नसतो हा, बघूया कोण व्हिडिओ काढता तो. तर चला आता पूजा कशी होता बघूया. जान्हवी करंजे करीत होतं, खायत पण येतात हा बघ.
करंजी करून हिला घेऊन तरी यायचे ना. करंजी खायतो येता. रव्याची करंजी खात केल्यानी वाटा.
होय होय.
ना.
तर प्रसादाची तयारी सुरू असा, भजी काका इल्यावर आणि इकडे बाकीची पण सगळी जण इली. दूध गेला होतू, वा चांगली गोष्ट झाली.
चांगली गोष्ट.
सगळी जण इली आहेत वाडीतली, बाहेर पण असेल.
वाटप काढायला टोप आहे मोठा.
हे बघा दीपू काकाची बायको पण इली आहे. मुंबई मंडळ.
हा हय ती ह्याच्याकडे हय ती.
इकडे जेवणाची तयारी सुरू असा, सगळे जण इली आहेत. आणि प्रताप तांदूळ धुता. आमच्या वाडीत एक मस्त हा, कोणाकडे कार्यक्रम असलो काय सगळे जण येतात मस्त पैकी मदत करू. आणि यांनी पण खूप मदत केली या, खुर्ची वगैरे आणले नी वरसून, स्पीकर विकर लायत होते. ते बघा बाकीची तिकडे असत, या सगळा चिरून ठेवले नी. हा सावी भारीच ग
आधीच घालत नथ नथ नाकात नाकात घाल काढ आणि ह्याची नाकात घाल.
नथ.
नाही राहू शकत.
सावीन भारी वालो ड्रेस आणले ना, फ्रॉक.
नथवाली.
हे बघा बाकीचे सगळे जाणार. काय सोपा एवढी उरली मकर बांधण. आत्ता झालो हा खरो फायनल. कलाकार
हे आर्ट आणि आर्टिस्ट दाखव, आर्टिस्ट, आर्ट आणि आर्टिस्ट दाखव.
आर्ट अँड आर्टिस्ट. ए किती घेतास तुम्ही असो मकर बांधाचे?
एक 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 सतुका काय सतुका साईड पाहिजे.
हा मेन सतू काका किती घेतास तुम्ही असो मकर बांध?
आर्ट आणि आर्टिस्ट.
नाही नाही, प्रत्येकी 2000 म्हणजे आता
प्रत्येकी 2000, मित्रासाठी फ्री ऑफ कॉस्ट.
प्रत्येक भारीच केले या, एक नंबर.
मित्रासाठी उपवास केला आम्ही.
आज उपवास आहे, उपवास आहे आज, जेवलो नाही
उपवास पण केले नी भेंडी,
तिथे एक्स्ट्रा जरा एक्स्ट्रा चार्जेस लागतात उपवासाचे.
अजून.
उपवासाचे पण चार्जेस. मस्त झालो आता, एक नंबर.
राम मंदिर हमी बनाएंगे.
राम मंदिर
तिथे कॉन्ट्रॅक्ट आमका ते होते पण जरा चार्जेस जास्त झाले.
बापरे, आमचे लय चार्जेस झाले.
परवडला नाही. काय बनवतास?
पंचामृत.
पंचामृत. सकाळपासून सगळ्यांची गडबड चालू असा. ती बघा आई, आई पण सकाळपासून दिसली नाही. चेतन दादा, प्रणाली वहिनी, सावी बाहेर फिरता.
काय गे
हा, दोन लहान लहान देऊन गेले.
आगे
एवढीच पण लहान लहान.
काय म्हणतं, सगळी घाई गडबड.
काय तयारी करतो पूजेची.
पंचामृत बनवलेला आणि आता थोड्याच वेळात पूजेक सुरुवात होईल. सगळी मांडणी वगैरे करून घेतात काका.
चादर होईल ना काका?
हो, चादर होईल.
होय,
एक चादर द्या.
सांगणारच आता चादर.
विलास काका इले. <laughs>
काकांका जाऊ भेटला नाही सासरवाडी, चुकला, पाऊस
काय जात होते ना?
नाही, मी पूजेसाठीच थांबलो.
पडलो ना.
हा, अरे वा,
बोललो आणि पाऊस भरपूर आहे ना.
हा बरा केलास, पूजेसाठी थांबले.
हो,
<laughs>
तुला लाईटचं का म्हणाला तू?
काकी पण इलिया कुडावरसून.
काय नाही, ते फक्त बाहेर पडलं म्हटलं ते बाजू
फक्त हे कर हा लाईट.
झाली तयारी.
येस,
आता हा हे तुमका गणेश पूजा पहिली करून घेऊची.
गणेश पूजन पहिला, त्याच्यानंतर पूजेक सुरुवात.
हा हा, मग ह्यांच्यानंतर ह्यांच्याकडे जिम्मेदारी सोपवली जातली. आणि हे बघा कट कसलं मारले ना, हेलिकॉप्टर शॉट.
नाही
मग
कट आती
हेलिकॉप्टर शॉट ना, मग बुलेट,
काय रे, मुलेट, बुलेट नाही मुलेट,
मुलेट. अच्छा मुलेट, माका वाटलं बुलेट म्हणजे अशी जाता आणि अशी खाली वागता म्हणून कट बसता की काय.
बुलेट.
बाबांची पण तयारी झालेली असा. बाबांनी आणि त्यांनी सेम सेम कुर्ता घेतलेला असा, फक्त ह्यो फिको असा आणि तो जरा डार्क असा. छान वाटतं ना बाबांका कुर्तो हे वालो.
इकडे हा इकडे काय वहिनी इकडे बघ. थांब थांब, काढले नाही बघलं.
या गेले तर.
लांब करा
कस्तुरी तिलकमण्डलाटपटदे वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमप्यं करतले वेणुकरङ्गणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुलितं कण्ठे च मुक्तावली गोपस्त्रीपरिवेष्टो विजयते गोपालचूडामणिः यन्मङ्गलमेन्द्रसंमयिते धान्यं धनं पशुं गोपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः.
तू पण लावा.
स्वस्ति मन्त्रार्था सफला सन्तु. प्रारंभकाले निर्विघ्नमस्तु. दोघांच्या डोक्यावर जर अक्षता टाक होय ते द्रोणात असं.
दोघांचे टाक.
श्री वर्चस्वमायुष्यमुदाशोमाणं मैत्रे धान्यं पुष्पं तू जमिनीला असे दोन लावून धर मग तो हात हात त्यांच्या सर्वे सामाशुभ्यर्वणसुद्धा नमो सुंदरा नमावाहयामी. आता कळशाच्या खाली धान्य आहे बघ, त्याला हात लावून धर दोन ठिकाणी असे, इकडे एक हात तिकडे एक हात.
या
हां हां बरोबर, तो हात तिकडे घे.
इकडे इकडे.
हां बरोबर. या सामिकाभ्य नमः. कलशस्य मुखे विष्णुकंठे मातृगणाता कुशोसारा सप्तरिका सुंदर वेलु सामय तरुणांगेश्वर
नको, आम्ही बसतो, बसा.
आपलं हात
पुष्टिकरिता उजवा हात दोन कलशांच्या मध्ये आंब्याची पाने एकत्र झाले त्याला लावून दिले ते मधोमध सेंटरला बघ असे.
नको.
हां, कलशस्य मुख्य विष्णुकंठे मल्लेश ब्रह्मापती मातृणस्थ घोष सर्व सप्तदीपा सुंदर सामाय तरुणा अंगेश्वर सहिता सर्वे गंतशमाता तरी गायत्री सावित्री शांती पुष्टिकरिता अयांत देवपूजा तमृत अंगे चमृगदार सर्वे नर्मदे. अक्षता घ्या आणि त्याला स्थिर करा. अक्षता मुळाकडे वाहून घटाला. वरुणाय नमो नमः. सुप्रतिष्ठितमस्तु. त्याला बोटान गंध लावा. श्रीकंठ गंधाढ श्रेष्ठम चंदनम प्रतिव्रताम वरुणाय नमो नमः. हात धुवून टाका थांबा. तुझं हळद कुंकू आहे त्या खटाच्या मुळावर. हळद कुंकू आहे त्या कलशात आतल्या
कलश आहे का? कलश आपलं कलश आहे ना त्याच्यावर.
कलशे वरुणाय नमः. सुप्रतिष्ठितमस्तु. श्री गणेशाय नमः. श्री विश्वस्मै नमः. विष्णवे नमः. वषट्काराय नमः. भूतभवत्प्रभवे नमः. भूतकृते नमः. भूतभृते नमः. सांगाय नमः. गीताय नमः. कृष्णाय नमः. दृढाय नमः. संकर्षणाय नमः. अच्युताय नमः. वरुणाय नमः. वारुणाय नमः. वृक्षाय नमः. पुष्कराक्षाय नमः. महामनसे नमः. भगवते नमः. भगने नमः. आनंदने नमः. धनंजय नमः. ब्रह्मण्य नमः. ब्रह्मविदे नमः. ब्रह्मणे नमः. ब्रह्मणे नमः. ब्रह्मवेद नमः. ब्रह्मविदे नमः. ब्राह्मणाय नमः. ब्रह्मणे नमः. ब्रह्मज्ञाय नमः. ब्राह्मणप्रियाय नमः. महाकर्माय नमः. महाकर्मणे नमः. महातेजसे नमः. महारोगाय नमः. महाक्रतवे नमः. महायवे नमः. महायज्ञाय नमः. विषय नमः. सवय नमः. सौप्रियाय नमः. स्तोत्राय नमः. सूते नमः. स्तोत्राय नमः. रणप्रियाय नमः. पूर्णाय नमः. पवित्राय नमः. पूर्णाय नमः. पूर्णकर्ते नमः.
वहिनी वहिनी.
घाट सोडताना नाव घ्यायचं. हा, तो नाही झालं कॉमन एक वेळ.
हे लाव दे, माईक लाव.
हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, चेतनरावांचे नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
दे दे. वा वा.
<laughs>
तर पूजा झाली आहे आणि आता आरती,
बसूक मिळत नव्हतं म्हणून एक वेळ केलं. हळू काय.
आता महाआरती महाआरती.
सत्यनारायणाची महाआरती असतली आहे. सगळेजण आता जमा होतात.
हे लाव आणि.
दमलो गो,
दमलं नाही, बसून पाय असं एकच पाय ह्यो झालेलो, लय दुखत होतो.
मुगळे इले पायात. आरुश्रीचे पप्पा इल्यात, आई पण
हा
आता बसलं नाही ना कधी
इली.
किती वेळ माझ्या मते किती वाजल्यापासून बसलो?
आई आतमध्ये असा. 5:30 वाजल्यापासून 7:45 पर्यंत.
5:30 वाजल्यापासून 8, 7:45 पर्यंत.
नव्या दिवशी आमका बसायचा.
तुम्ही तुमची हा हा
पहिल्यांदाच बसला वाटतं, पहिल्यांदाच बसला असा.
पहिल्यांदा म्हणजे काय, याच्या आधी माझे लग्न आले पण
सिंगल बसतो म्हणजे पोरगे बसतात
हा मुली थोडी बसतात.
मुली, पण एवढं उशीर कधी बसलेलं नाही ना.
नाही,
तरी लवकर संपली. ते काका असते ना.
शाळेत बसायचो, शाळेत बसायचे ते हे असायचे ना छत्रपती शिवाजी महाराज जयंती, अजून काय काय ते बसायचे, सगळ्यांची भाषण वगैरे होतपर्यंत.
हा हा,
आमका पिंट्याकडे गेलो आज.
हा,
काका पण इलेत.
सेम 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 सेम, फक्त अकडे केस काळे करूचे रवले,
हा,
कॅमेरा लाव, कॅमेरा लाव.
सेम दिसतात ना. <laughs>
सेम टू सेम दोघेच बनाय म्हणून.
केस काळे करूचे रवले अकडे, फक्त अकडे
हा
बाकी सेम
काळे केलेले आहेत, नाही तर ह्यांनी काळे करता नाही होत. आता करू का आता?
सेम दिसतात. <laughs>
काय सेम टू सेम दोघे जण भाऊ भाऊ आहे.
हो,
हम्म.
पल्लवीनी बोलवते काका इले तर घेऊन ये म्हणून वरती.
हा, होय होय.
कोण पल्लवी?
ते तुम्ही नारळ कापरायचे
ते
हा, ती खालची नवीन घर.
ते. हा हा,
आमचे सगळे किल्ल्यातले आत्ते इलेत. <laughs> जयदीप काका पण इलेत, तिकडे गेलेत पाया पडाय.
मंगेश काका येऊक नाही आणि काकी पण नाही येऊकत.
हा, मंगेश काका माका वाटता नाजूका कशाक नाही हो सांग.
हा, गणेश काका पण नाही. बघू बाप्पा.
हा, गणपतीक राखतो.
गणपती राखतात.
<laughs> ओके, दिवसभर फिरता तुम्ही? हा, सकाळपासून एक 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 घर करत इला. बापरे, अरे वा, welcome. Yogesh दादा इला आणि पूर्ण फॅमिली, वहिनी पण इले.
योगेंद्र येतोय मागणं.
आणि हे दादा काका.
हे काका आहेत, काका
ओके. ए काय रे लाजता. तर योगेंद्र दादा पण आता येता, म्हणजे इलो आखाड्यात.
थांबले बाहेर, काय करतो?
एकत्र इले नाही कारण यांका ओळखाचो नाही कोण, खयचो कोण आहे तो, अरे एकदम सेम दिसतात.
थांबलाय अजून.
अरे अरे जुडवा, कपडे वेगळे घातलास म्हणून काय ना.
येवा येवा हे बघ, कपडे वेगळे घातला तुम्ही.
अरे नको नको, अरे नको नको.
अमोल, हे मोठे काका, हे दोघं भाऊ, हे
अच्छा, हा हा हा. अरे वहिनी पण इली आहे.
हा बरे आहे. तुम्ही बरी आहात ना?
आणि बुन्नू
कशा आहात? मस्त. तुम्ही?
हा कुठे आहे?
काका
बारका कुठे आहे? बारका मावशी
बारका हा
बरी आहे ना तब्येत?
हा कोण?
तुमच्यासाठी मी ह्या ठेवलाय कुळी, कारण हे दोघ जण स्पायडरमॅन असत, सांगत नाही ते.
हा वेगळाच आहे ना एकदम.
हा, आणि थोडी एवढी साईज आमच्याकडे कधी नाही बघितलं आम्ही, म्हणून म्हटलं पकडून ठेवूया.
मॅच्युअर आहे. मेल.
कारण हे दोघे पण साप बीप पकडतात, मासे बिशे पकडतात वेगवेगळ्या प्रकारचे.
होल आहेत ना मेल आहे, मेल आहे. माणसं पण पकडतो आम्ही, माणसं पण पकडतो.
मोठो हा कोळी. हा, माणसं पण पकडतात पोलीस.
हा. ये एक नर है.
नरा.
नरा मादी खायला पावली सांग माका तू.
अरे कसलो चप्पळ हा, काय माहित, तेकाच विचार आता. 3 दिवस झाले, 3 दिवस झाले कसं तेका ठेवलेलं.
तुका पकडले नेली तुझी मादी हिला मादी शोधता त्याची तुका. बोला माझ्या नराक बॉयफ्रेंडाक खायला पण ठेवलं येतली तुझ्याकडे.
अहो थोडस असं पुढे राहा.
बदला लुंगी, बदला लुंगी,
बदला लुंगी, लुंगी बदला.
लुंगी बदला.
दहीहंडी
कठीण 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 किती
बघा झेरॉक्स.
तुला पण असंच करायचंय, असंच फिरावं लागेल तुला पण. हे हे ते सुटत नाही कोणाकडनं ते. चल बाय, ये उद्या.
हा चला, होय तुमच्याकडे आता येऊ का 31ला?
चलो बाय.
यांच्याकडे पण पूजा असं 31ला. हा चला, हो तुका नाही माहिती,
कोणाचा पूजा? यांच्या पूजा आहे कधी?
उद्या नाही, रविवारी.
रविवारी रविवारी रविवारी.
रविवारी. हा येतो येतो.
उद्या आपण तिकडे जाऊया लक्ष्मी. एक स्वाती छत्री.
रात्रीचे 10:30 वाजले आहेत आणि आता सगळी भजन मंडळी इली आमची वाडीची, तर जेवण घेतो. आतमध्ये पण बसले आहेत आणि जेवण मस्त झाला. aarushree puja संपल्यापासून वाढता सगळ्यांका.
तर मित्रांनो, पूजा झाली हा, यांना चेंज केलं ना, मी अजून तसंच असे. तर 8 वाजता पूजा झाली आणि आता वाजले आहेत रात्रीचे 12.
12 12 10 मिनिटं असत.
आता भजनवाले येतले आहेत त्याच्यानंतर.
ते पण एका जवळ भजन असा आणि एक आरती, दोन करून ते येतले. म्हणजे आमका वाजतले थंय 2 कशेच वाजतले. नंतर हय येवन नंतर मग तास सगळा भजन वगैरे, मग आमका 3 3 3:30 वाजतले पण झोपाक.
आरामात रोजचाच असता, गणपती बाप्पा असापर्यंत रोज जागरण असतली. तर आजचो ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
काळजी घ्या.